Kantara chapter 1 संपूर्ण भारतात चर्चेत असलेला हा सिनेमा एक कल्चरल मास्टरपीस म्हणून या सिनेमाचं फक्त भारतातच नाही तर जगभरात कौतुक होतंय. गेल्या 11 दिवसात कांतारा चॅप्टर 1नं भारतात 500 करोडचा तर जगभरात 600 करोडचा टप्पा पार केलाय. जिकडे तिकडे कांतारा आणि त्यातही रिषभ शेट्टीचा अभिनय, दिग्दर्शन, सिनेमाची भव्यता, कथा याची चर्चा आहे. पण तुम्हाला कांताराच्या कथेमागची एक भन्नाट दंतकथा माहिती आहे का? जरा नीट ऐका, भीती वाटू शकते, अंगावर काटे येतील, पण या कथेमागचा कांतारासुद्धा इंटरेस्टिंग आहे. प्रथा परंपरांमधून लोकभावनांशी जोडून घेण्याचं कसब रिषभ शेट्टीनं भारी साधलंय. त्यामुळं कांतारा फक्त कर्नाटकातल्या एका गावाची नाही तर प्रत्येकाची गोष्ट होते. पण कांताराच्या गोष्टीतले मूळ नायक Panjurli आणि Guliga, त्यांच्यावर असलेली गावातल्या लोकांची श्रद्धा आणि त्यातून घडणारा सगळा ड्रामा, या सगळ्यामुळं कांतारा वेगळा वाटतो. पण कांतारातले Panjurli आणि Guliga नक्की आहेत कोण? सिनेमात दाखवलेली भूतकोलाची प्रथा आहे काय? तर ब्रिटिशांच्या काळात साऊथ कन्नडा नावाचा एक मोठा जिल्हा होता. सध्याच्या कर्नाटकातील दक्षिणेचा भाग म्हणजेच दक्षिण कन्नडा, उडपी जिल्हा आणि केरळच्या उत्तरेला असलेल्या कासारगोड यांचा साऊथ कन्नडामध्ये समावेश होता. किनारपट्टी लगतच्या या सगळ्या भागाला तुळुनाडू म्हटलं जातं. इथले लोक तुळू भाषा बोलतात. याच तुळुनाडूमध्ये दैव किंवा देवतांच्या पूजेची प्रथा हजारो वर्ष जुनी आहे. ही प्रथा नेमकी कधी सुरू झाली याची कोणतीही माहिती उपलब्ध नाही. काही ठिकाणी याला भूत किंवा आत्म्यांची पूजा असंही म्हणतात. हिंदू धर्मात देवतांची वर्गवारी करण्यात आली आहे, ज्यात कुलदेवता म्हणजे कुटुंबाशी संबंधित देव, ग्रामदेवता म्हणजे गावाचं दैवत, त्याचप्रमाणे दैव हे क्षेत्रपाल किंवा भूमीचे रक्षक म्हणून ओळखले जातात. तुळुनाडूत अशा दैवांची वेगवेगळी नावं आणि प्रकार आहेत. यातला पहिला प्रकार म्हणजे मृत्यू झालेले पूर्वज, दुसरा प्रकार म्हणजे शूर पुरुष, एखादी विशिष्ट शक्ती प्राप्त झालेले पुरुष किंवा आदिवासींचे रक्षण करता, आणि तिसरा प्रकार म्हणजे निसर्गशक्ती किंवा निसर्गातील देवता, ज्यांच्यात Panjurli, Guliga, जुमादी, मल्लाराया अशा काही दैवांचा समावेश होतो. Panjurli म्हणजे वराह किंवा डुक्कर. पण हे वराह रूप म्हणजे भगवान विष्णूंच्या दशावतारातलं वराह रूप नाही, तर पंजुर्लीची एक वेगळी दंतकथा आहे. या दंतकथेनुसार कैलास पर्वतावरच्या एका बागेत माता पार्वती एकदा फिरत होत्या, तेव्हा त्यांना एक डुक्कर मरून पडलेलं दिसलं. त्याच्या शेजारी त्याचं पिल्लू होतं. माता पार्वतीला त्या पिल्लाची दया आली आणि तिनं त्या पिल्लाचा सांभाळ केला. पण मोठं झाल्यावर या डुकराच्या पिल्लानं कैलास पर्वतावर उच्छाद मांडला. त्यानं सगळीकडं नासधूस करायला सुरुवात केली. तेव्हा भगवान शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी त्याचा वध करायचं ठरवलं. पण माता पार्वतीनं त्यांना विनंती केली, तेव्हा भगवान शंकरांनी त्या वराहाला एक वरदान दिलं. निसर्गाचं रक्षण करण्यासाठी त्याला पृथ्वीवर पाठवण्यात आलं. तेव्हापासून जंगल, शेती आणि तिथल्या लोकांचं रक्षण करणारी देवता म्हणून या वराहाची म्हणजेच पंजुर्लीची तुळुनाडूत पूजा केली जाते. पंजुर्लीला शिवसंभूत म्हणजेच भगवान शंकरांचा अंश मानलं जातं. पंजुर्लीप्रमाणे दुसरे दैव म्हणजे Guliga.
गुलिगाबाबतची दंतकथा अशी की एकदा माता पार्वतीला एका राखेच्या ढिगाऱ्यात एक दगड सापडला. भगवान शंकरांनी हा दगड पाण्यात फेकला आणि त्यातून गुलिगाचा जन्म झाला. गुलिगाला भगवान विष्णूंची सेवा करायचं काम देण्यात आलं होतं, पण त्याच्या विध्वंसक स्वभावामुळं भगवान विष्णूंनी गुलिगाला पृथ्वीवर पाठवण्याचा शाप दिला. तेव्हापासून या गुलिगाचं पृथ्वीवर वास्तव्य असल्याची धारणा आहे. पुराणातल्या एका दंतकथेनुसार Panjurli आणि Guliga यांच्यात एकाच भूमीवरच्या अधिकारावरून मोठं युद्ध झालं. तेव्हा दुर्गा मातेनं मध्यस्थी करून त्यांची समजूत घातली. तेव्हापासून त्या भूमीवर Panjurli आणि Guliga एकत्र राहू लागले आणि त्यांची लोकांकडून पूजा केली जाऊ लागली. पंजुर्लीचं काम जंगलाचं आणि तिथल्या लोकांचं रक्षण करणं आणि त्यांना न्याय देणं आहे, तर लोकांचं अन्यायापासून रक्षण करणं आणि अन्याय करणाऱ्याला शिक्षा देणं हे गुलिगाचं कार्य असल्याचं लोक मानतात. या दोन्ही देवतांचं हेच काम कांतारा चित्रपटात पाहायला मिळतं. याच देवतांच्या पूजेचा उत्सव म्हणजे भूत किंवा भूताकोला. आता भूत या शब्दाचा मराठीतला शब्दशः अर्थ न घेता संस्कृत भाषेत त्याचे आत्मा, पंचमहाभूत असे वेगवेगळे अर्थ आहेत. तुळुनाडूत वर्षभरातून एकदा भूतकोला उत्सव साजरा होतो. तुळू कॅलेंडरनुसार हा उत्सव डिसेंबर ते मे या काळात साजरा केला जातो. या उत्सवातील कलाकारांच्या माध्यमातून प्रत्यक्षात Panjurli आणि Guliga आपल्याशी संवाद साधतात अशी लोकांची धारणा आहे. हे कलाकार उत्सवाच्या वेळी एका विशिष्ट प्रकारची वेशभूषा करतात. ही कला सादर करणारे कलाकार हे दलित समाजातील नलिके, पंबाडा आणि परवा अशा जातीतील लोक आहेत. ठराविक कुटुंबांमध्ये वंशपरंपरागतरित्या हा विधी करणारे कलाकार आहेत. त्यांनाच पात्री असंही म्हटलं जातं. हे कलाकार गोमांस किंवा डुक्कराचं मांस खात नाही, शक्यतो कुठलंही व्यसन करत नाही. त्यांचं शरीर शुद्ध असल्यामुळंच देवता त्यांच्या अंगात प्रवेश करतात अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. हे पात्री उत्सवाच्या वेळी वेगवेगळे अलंकार परिधान करतात, चेहऱ्याला रंग लावतात. हे सगळे रंग नैसर्गिक असतात. या प्रत्येक रंगाला एक अर्थ आहे. लाल रंग म्हणजे शक्ती, पिवळा रंग म्हणजे पवित्र, काळा रंग म्हणजे न्याय आणि पांढरा रंग शांततेचं प्रतीक मानलं जातं. त्यांचे कपडे सुद्धा लाल आणि पिवळ्या रंगाचे असतात. कमरेभोवती ताडाची पानं लावली जातात, पाठीवर अणी घेतात आणि पायात गगरा आणि अणीच्या वर वराहाचा मुकुट परिधान केला जातो. या सगळ्या अलंकारांचं आणि वस्तूंचं वजन हे 100 किलोपेक्षा जास्त असतं. गावातल्या देवळात किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी उत्सव साजरा होत असताना हे कलाकार आपल्या देवतांचा इतिहास आणि गोष्टी सांगतात, गाणी गातात आणि ढोल वाजवायला सुरुवात झाल्यावर ते नृत्य सादर करतात. अंगावर 100 किलोपेक्षा जास्त वजन घेऊन असं हे कलाकार 12 तासांपेक्षा जास्त काळ नृत्य करतात. नृत्य करत असतानाच त्यांच्या शरीरात देवता प्रवेश करते असं लोक मानतात. तर Panjurli, Guliga आणि भूताकोलाबद्दल आपण जाणून घेतलं, पण या सगळ्याचं रिषभ शेट्टीशी एक वेगळं कनेक्शन आहे. ते कनेक्शन नेमकं काय ते जाणून घेण्यासाठी HBTचा पुढचा शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.